रायगडसह कोकण आणि महाराष्ट्रामध्ये संस्कृती आणि परंपरेचे वर्षानुवर्ष जतन करणाऱ्या दहीहंडी महोत्सवाचे वेध आता सगळ्यांनाच लागलेत. श्रावणामध्ये रक्षाबंधनानंतर येणाऱ्या दहीहंडी उत्सवासाठी पालीसह रायगड जिल्ह्यामध्ये गोविंद पथकांचा उत्साह शिगेला पोहोचलेला दिसतोय. पुरुषांबरोबर महिलांच्या पथकांनी सुद्धा आता जोरदार सरावाला सुरुवात केली आहे. यंदा दहीहंडीचा सण सोळा ऑगस्टला आहे आणि यंदा पाली सुधागडात दहीहंडीचा आगळा वेगळा आणि भव्य उत्साह उत्सव आणि जल्लोष पाहायला मिळतोय.
Raigad जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य अशा दहीहंडी महोत्सवाचं आयोजन आणि नियोजनापर जी बैठक आज पालीमध्ये पार पडली, नेमकं काय ठरलंय, गोविंदा पथकांना कशा पद्धतीचं आकर्षण असणार आहे यावर्षीचा दहीहंडी महोत्सव?
नमस्कार. सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि माननीय प्रकाशभाऊ देसाई या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते त्यांच्या संकल्पनेतून मागील कित्येक वर्ष म्हणजे जवळपास बावीस पंचवीस वर्ष या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. त्याच संकल्पनेतून यावर्षी सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयाची अतिशय मोठी अशी दहीहंडी या ठिकाणी सुधागडमध्ये त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक गोविंदांना म्हणजे ज जर सात थर त्यांनी जर का रचले तर त्यांना दहा हजार रुपयाचं मानांकन या ठिकाणी देण्यात येणार आहे. या दहीहंडीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील नियोजन करण्यात येणार आहे. या ठिकाणी अशी सुसज्ज व्यवस्था माननीय प्रकाशभाऊ देसाई यांच्या प्रयत्नातून होत आहे. माननीय प्रकाशभाऊ देसाई यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षामध्ये विविध सांस्कृतिक आणि लोकोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. मा आत्ताच थो थोड्या दिवसापूर्वी पार पडलेली अहिल्यादेवी होळकर हा जो काही कार्यक्रम अतिशय दिमाखात भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी केलेला आहे. सुधागड तालुका हा ता त्या मानाने छोटा जरी असला तरी इतरत्र सर्व तालुक्यांच्या जास्तीत जास्त ताकदीने आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कामे या ठिकाणी करत आहोत. माननीय प्रकाश भाऊंच्या नेतृत्वात देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कामे तालुक्यामध्ये होत आहेत. देशाचे पंतप्रधान असतील, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्या नेतृत्वात देशात अनेक बदल घडत आहेत. त्याचप्रमाणे राज्यात देखील बदल घडत आहेत. अतिशय कल्याणकारी कामे या ठिकाणी होत आहेत. माननीय या जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे खासदार माननीय धैर्यशील दादा साहेब असतील, त्याचप्रमाणे माननीय रविशेठ पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून देखील विविध विकास कामे या ठिकाणी होत आहेत. भव्यदिव्य अशी दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही काही ठराविक मंडळींचे कॉन्टॅक्ट नंबर देखील आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्याचप्रमाणे बॅनरच्या माध्यमातून देणार आहोत. आपण सर्वांनी या दहीहंडी उत्सवाचा लाभ घ्यावा. आपण जी काही संस्कृती या, या ठिकाणी जपली जात आहे ती संस्कृती अशाच पद्धती जपण्यासाठी माननीय प्रकाशभाऊ देसाई हे वारंवार प्रयत्नशील असतात.
त्यांच्या या प्रयत्नाला आम्ही सर्वच जण साथ देत आम्ही सर्वच जण या त्यांच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडू अशी देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
दोन लाखाहून अधिक बक्षिसाची रक्कम आहे. त्याबरोबरच गोविंदा पथकांची फी काय असणार आहे ते देखील माहिती असेल.
माननीय प्रकाशभाऊ देसाई यांनी आता आमची जी काही बैठक या ठिकाणी झाली त्याच्यामध्ये भाऊंनी असं सांगितलेलं आहे की कोणत्याही स्वरूपाचं मूल्य किंवा फी या ठिकाणी कोणत्याही मंडळाकडून घ्यायचं नाही. त्याच्यामुळं त्यांचं आपल्या या मंडळांचं या ठिकाणी आम्ही सर्वच जण विनामूल्य येण्यासाठी देखील त्या निमित्ताने आवाहन करतो आणि आपलं सर्वांचं या ठिकाणी आम्ही स्वागत देखील करू.
आपला संपर्क नंबर किंवा कुणाकडे संपर्क करायचा यासाठी काही नावं आणि नंबर देता येतील?
माननीय वैभव जोशी, त्याचप्रमाणे शिरीष सकपाळ, त्याचप्रमाणे श्रीकांत ठोंबरे, सुजित बारसकर आणि रोहन दगडे अशा स्वरूपातले आहेत. त्यांचा मोबाईल नंबर, वैभवजी मोबाईल नंबर सांगा.